हॅलो गोट्या, काय रे, कुठे शे?
काय नाही सोना, गल्ली माशा काय म्हणत बोलना.
काय कामात शे का तू?
नाही रे, अशाच बसेल शे. काय म्हणस बोल.
अरे मग अशाच बसेल शे, मग माझ्या कने बोर होई राय ना आता बोर ई लाग ना मग घरकडे.
काय काम शे?
अरे सहज इला, काय काम बिम काय नाही शे, इलाग फक्त सहज.
बर वनू चाल.
हा ये. गोट्याना बी बयान रावण्या करण्या पडतीस. आयले सुट्ट्या लागी गया नुसतं बोर होई राहणार गडा. होय, कॉलेज उघडे तर उघडी, नुसतं कटाळा येत दिवसभर, नुसतं बोर होई जास माणूस. तर मोबाईलवर बी आता मन भरत नाही पहिल्यासारखं. दिवसभर ते मोबाईल मोबाईल पाय पाय पार कटाळा यावा लागा.
अय, दरवाजा लाई घेऊ रे.
लाई घेणार रे.
हा लाई घे, चाल.
हळू रे, हळू ना.
काय रे, काय सांग रे अंता?
बैस. काय मग सध्या आराम?
नाही रे, आराम नाही, तू फिरी.
उभा.
अहो मास्तर कसा होणार रे?
अरे तुमले भेटाले म्हणून मी, तुम्ही काय आश्चर्यचकित होई घ्यात?
का हो सर, बसा ना.
अरे कवच नाही म्हणून मी बसा म्हणा नाही का, उठा म्हणा नाही, पाणी देऊ म्हणा नाही.
हा ना, मग बसी घ्या ना.
गोट्या काय रे, बसताना काल उठी घ्या.
अहो सर, तुमले भी रिस्पेक्ट देणे पडे ना मग.
अरे तुम्हाकडे एक काम होतं, तेवढा करता म्हणून मी.
का हो सर, आहे तर उलट वेगे. आमना तुम्हाकडे काम पाहिजे आणि तुम्ही आमनाकडे वनात काय काम मागाले? हाय जरासं बरोबर नाही वाटणार.
अरे मला तुम्हाकडे कामले नाही येणार शे, तुम्हाकडे काम होतं, काम काहीतरी काम शे, तुमले काहीतरी सांगा ना शे, तेवढा करता म्हणून मी.
बोला ना सर, काय काम होतं आमनाकडे?
तर म्हणा असे काम होतं की आता तुम्ही दहावीने परीक्षा देवायची बरोबर शे, तर आता तुम्ही अकरावीला ऍडमिशन घेशात, तर तुम्ही मी ती अकरावीनी फी सांगितलेच पहिले. अकरावीनी फी शे बारा हजार रुपया एक वर्षानी, आणि त्यांना मग प्लस अकरावी आणि प्लस बारावी यासनी दोघी मिळून बारा हजार रुपया फी शे. आणि शाळा सर तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने गाईड करतील, तो काही विषय नाही. पण जर दुसऱ्या पोऱ्या जर आपली शाळा मागे येत होतील तर मी तुम्हाला त्यांना काही कन्सल्टेशन करी देसू मी. हो, काहीतरी कन्सल्टेशन करी देसू, म्हणजे तुम्हाला पण काही नुकसान व्हायला नको. म्हणजे आता तुम्ही बारा हजार रुपये फीस आहे, तर ते तुम्हाला कमी करा ना एक चान्सेस आहे, त्यामुळे मी तुम्हाकडे खास येईल शे. तर एक मोठा एकदम निर्णय घ्यायचे शाळालाच ना लोकसनी की ज्या पोरं दहावीची परीक्षा देल होतील त्या पोरसलेच आता एक काम लावाना शे की पोऱ्या पावाना आणि आपला शाळामा भरती कराना, एवढं काम आपल्या आपल्या संस्थाने देईल शे. त्यामुळे ते काम एकदम योग्य रीतीने कराना शे भाऊ पोऱ्याला आपल्या.
तर तुमले काय करणं शे, ज्या पोरं नववीले होतील दुसरी शाळामा त्यासे सांगा की आपली शाळामा ऍडमिशन घ्यावं. तर त्यासनं एकदम स्वस्तात आपण ऍडमिशन पण करू, तर प्लस तुम्ही बारावी अकरावी हा आम्ही फ्रीमा सुद्धा करू शकतो. तर मग संस्थाने हा एक मोठा निर्णय घेईल शे, तेवढा करता तुम्हाकडे येईल शे मी. तर तुम्हाला याने खबरदारी घेणी पडी की काय काम शे काय नाही शे. तर पहिले ऐकी घ्या, नवीन पोऱ्या होतील तर त्यात तसले दहावीने ऍडमिशन द्यावा ना काम तुमनं, ते ते तुम्ही आपली शाळापर्यंत घ्या, त्यांना आपण ऍडमिशन करी टाकूच. लगेच आपण तुम्ही अकरावीने बारावीने फी बी त्यांना मा बरोबर कमी करी टाकू. ते एक तुम्ही आई बारावीने अकरावीने अशी फी शे, तेवढे तुम्हाला काय भरायला परवडणार नाही. त्यामुळे संस्थाने एक मोठं नियोजन करेल शे, त्यामुळे शिक्षकसना बी ताणतणाव थोडा कमी होणार शे. त्यामुळे हा मोठा निर्णय घ्यायचे, तर तुम्ही इच्छुक शकतास का?
मग आमना अकरावी बारावी ना जर थोडा पैसा कमी जास्त होई जातील तर तेवढंच बरं होई जाईल. पोऱ्या पावाल काय लागस, लगेच पाय टाकूत आपण.
आणि सर तुम्हाला तर एकदम भारी काम जायचे, फिरणं नको हिंडणं नको. हा पोऱ्यास सुट्ट्यास ना तुम्ही कामाला लागी तर तुम्ही आता मोकळा होई जाशात.
एकदम करेक्ट विचारा गोट्यात, एकदम खतरनाक प्रश्न विचाराव. तर कसं शे, संस्थाने पहिला निर्णय गेला होता की शाळातला पोरासना ऍडमिशन फुल झाल्याशिवाय तुम्हाला सुट्ट्या भेटणार नाही. हो, तर जून जूनपर्यंत तर काही ऍडमिशन फुल होतं नाहीत, त्यामुळे आमले सुट्ट्या असा विषयच नाही. ऍडमिशन होणार तर पाच सहा दिवस सुट्ट्या भेटतीस. हो, मग आमच्या शिक्षक लोकांना काय ठरेल शे की ज्या पोरसले ऍडमिशन करी देतील तुम्हासारखा विद्यार्थी त्यासनी फी मा कपात करा ना किंवा कमीच कर टाका ना किंवा नाही बी कमी करा ना, डायरेक्ट पूर्ण मायनस कर टाका ना, असे निर्णय घ्यायचे जेणेकरून ती फी कोणीच भरणार नाही, आमलेच भरणी शे. आता समजा मी तर तुम्हाकडे येईल ना, तर ती फी मला भरणी शे. हो समजला ना, काय सांगा ना प्रयत्न करा ना मी.
चालेल सर, मग आम्ही पाहतच पोऱ्या. तर भाऊ फोन कसं काय वाटणार व्हिडिओ? व्हिडिओ आवडला ना व्हिडिओ लाईक कर द्या आणि सबस्क्राईब कर द्या. हो, उन्हाकडे सतच का पोऱ्या शाळा टाकाले दहावी रोई आमना सर यायचं तसले पोऱ्या लागेल ना दहावीले, तर तुमले जर पोऱ्या टाकायला मी तर कमेंट मा सांगी द्या. तर भाऊ हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता. या व्हिडिओ फक्त आम्ही हास्यासाठी बनवलेला होता, पण आम्हाला काही वाटत नाही तुम्ही हास्य वाटणं म्हणून. ते तुम्हाला व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भाऊ भेटू ते कुठला व्हिडिओ म्हणजे खानदेश.